मिरज मार्केट परिसरातील धोकादायक भिंत पाडण्याची मागणी, वारंवार अर्ज करून सुद्धा महानगरपालिकेचे दुर्लक्ष, नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. मिरज मार्केटमधील रॉयल ऑर्किडला लागून पूर्वेला असणारी गजानन गाडवे यांच्या मालकीच्या असलेल्या मिळकतीमधील भिंत धोकादायक झाली असून तिच्यामुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे.
दरम्यान रोज या भिंतीमधील काही भाग जमिनीवर कोसळत आहे. एका मुलाच्या अंगावर या भिंतीमधील एक दगड पडला. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. या धोकादायक भिंतीबाबत महापालिका प्रशासनाकडे अनेक वेळा पत्रव्यवहार करून सुद्धा याची कोणतीही दखल घेतली जात नाही. त्यामुळे लोकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. धोकादायक भिंतीबाबत महापालिकेने चौकशी करून धोकादायक भिंती काढून टाकावी अशी मागणी Surya Incubation Cluster Private Limited कंपनीचे श्रीकांत जयगोंड यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.